दोन प्रकारची मुळं असतात, एक आधारासाठी आणि दुसरे अन्नद्रव्य शोषण करण्यासाठी.
शोषण घेण्यासाठी.
तर हे जे आहे ते वरच्या झाड म्हणजे फळबाग, वेगवेगळ्या प्रकारची भाजीपाला पिके किंवा इतर अन्नधान्य तृणधान्य पिके हे प्रकारानुसार बदलतात. पण सर्वसाधारणतः वरच्या 15 ते 20 सेंटीमीटरमध्ये सर्वच पिकांचा ॲक्टिव्ह रूट झोन असतो. त्यामध्येच अन्नद्रव्य मिळण्याचं, कारण मातीच्या वरच्या थरातच सर्वात जास्त अन्नद्रव्य उपलब्ध अन्नद्रव्य असतात, सर्वात जास्त सूक्ष्मजीव असतात, सर्वात जास्त सेंद्रिय पदार्थ किंवा सेंद्रिय कर्ब असतात.
सर, आपण रूट झोनचं बोलतोय तेव्हा आपल्याला हे पण समजणं गरजेचं आहे की हिडन हंगर जो असतो, म्हणजे लपलेली भूक जी आहे झाडाची, ते उत्पादकतेवरती किती परिणाम करू शकते? सर, आता अन्नद्रव्य व्यवस्थापन जे आपण बोलतोय त्याचा कीड आणि रोगांवरती काही परिणाम होतो, म्हणजे ते कमी होण्यात मदत होते की?
बरेचदा आपण म्हणतो की संतुलित पीक पोषण केलं पाहिजे, ज्यामुळे झाडं सशक्त होतील, समृद्ध होतील, झाडांची वाढ आणि विकास चांगला होईल. तर एक भूमिका अशी पण आहे की हे अन्नद्रव्य जर योग्य प्रमाणात दिल्या गेले तर त्याचा कीड आणि रोगांवर देखील परिणाम दिसून येतो. आणि हे संशोधनाच्या अंती देखील सिद्ध झालेलं आहे की एखादा अन्नघटक, जसं आपण म्हणतो की मॅंगनीज, MN, मंगल, हा जो अन्नघटक आहे हा जर पुरेशा प्रमाणात डाळिंबाच्या झाडात असेल तर त्या ठिकाणी डाळिंबाच्या झाडावर तेल्याचं प्रमाण कमी होईल किंवा तेल्याचा प्रसार आणि प्रचार होणार नाही किंवा त्याला अटकाव होऊ शकतो. ही अन्नद्रव्य काय करतात, जसं बोरॉन झालं, मॅंगनीज झालं, कॉपर झालं, ही अन्नद्रव्य झाडामध्ये अशा प्रकारची रसायनं तयार करतात. विशेषतः 350 प्रकारची रसायनं तयार करतात की जी रसायनं आलेल्या रोगजंतूला घातक असतात. आणि आपोआपच रोगजंतू आला, तुम्हाला इन्फेक्शन दिसेल पण ते इन्फेक्शन वाढणार नाही.
वाढणार नाही.
म्हणजे आपण काय करतो, प्रचार आणि प्रसार थांबवतो. बरेच असे अन्न घटक आहेत. आता तुम्ही पहा, जेवढे काय औषधं तयार झालेले आहेत, बुरशीनाशकं तर कॉपरपासून तयार झालेलं आहे, मॅंगनीजपासून तयार झालं आहे, झिंकपासून तयार झालेलं आहे, सल्फरपासून तयार झालेलं आहे. हे काय आहेत? हे सगळे अन्न घटक आहेत. अन्न म्हणून जी गोष्ट समजा तुम्हाला 10 ग्राम लागत असेल तर ती औषध म्हणून 100 ग्राम लागते. म्हणजे उत्पादन खर्च वाढतो आणि त्याच्यासोबत आलेल्या सगळ्या ज्या चुकीच्या गोष्टी आहेत त्या होत राहतात. वेळही जातो, श्रम वाया जातात, पैसा वाया जातो आणि सतत तुम्हाला लक्ष द्यावं लागतं. पण मुळातच हे जर अन्न घटक पुरेशा प्रमाणात झाडाला मिळाले असतील तर रोग येत नाही. म्हणजे बुरशीजन्य रोगांचा आणि बॅक्टेरिया जीवाणूजन्य रोगांचा अटकाव होण्यासाठी या पुरेशा प्रमाणात अन्नद्रव्यांचा पुरवठा अत्यंत आवश्यक आहे. याचे मुळातच कार्य काय आहेत, एक तर नत्र जो आहे तो मोठ्या प्रमाणात आपल्याकडे जमिनीत दिला जातो, पिकांना वापरला जातो फवारणीच्या माध्यमातून, विचार न करता फक्त झाड हिरवगार दिसावं.
समजा नायट्रोजन मोठ्या प्रमाणात दिलं, झाड कवळलं, हिरवगार लुसलुशीत होतं, आपोआपच किडींना आमंत्रण त्या ठिकाणी होतं. त्या ठिकाणी जर किडी आल्या की परत पुन्हा औषधं आपण वापरतो, मग पाना झाडाची रफ होतात का, त्याच्यावर वाईट परिणाम होतो का, ती किडी तर थांबत नाही, कारण किडी काही एक दोन झाडावर येणार नाही, तुमच्या पूर्ण क्षेत्रावर येणार आहे.
हं. हं. हं.
म्हणून नायट्रोजनचा एक तसा तांत्रिक वापर करणं गरजेचं. दुसरं, जितक्या मोठ्या प्रमाणात नायट्रोजन, फॉस्फरस आणि मॅंगनीजमुळं प्रथिने झाडामध्ये तयार होतात, प्रथिने ज्याच्या शरीरात जास्त त्याची रोगप्रतिकारक क्षमता चांगली.
हं. जास्त.
मग हे प्रथिने तयार होण्यासाठी हे तीन घटक एकत्र असणं गरजेचं आहे.
हं.
मग हे तीन घटक म्हणजे परत आलं संतुलन. म्हणजे नायट्रोजन जे आहे ते पानं वाढवण्यासाठी, व्हेजिटेटिव्ह ग्रोथसाठी, फॉस्फरस जे आहे ते सीड तयार करणे किंवा मुळांची वाढ होण्यासाठी, पालाश जे आहे ते पाणी नियमन करण्यासाठी.
हं. हं. हं.
हे यांचे स्पेसिफिक रोल्स आहेत, हे दुसरं कोणीही करू शकत नाही.
हं.
पानात, फुलात, खोडात, मुळामध्ये योग्य प्रमाणात पाणी राखणे हे पालाशचं काम आहे.
हं.
सगळ्यात मोबाईल आहे. म्हणून आपण बघतो की पालाश जर दिलं, ज्यावेळेस पावसाचा कालखंड आहे, रिझल्ट चांगले भेटतात. त्याच्या पाठीमागे कारणच हे आहे.
हं.
पाणी जर योग्य प्रमाणात झाडात राहिलं तर इतर अन्नद्रव्यांचं शोषण, झाडाचं वाढ विकास, झाडातील जैवरासायनिक अभिक्रिया ह्या सतत चालू राहतात.
चांगलं. हं.
हा त्याच्या पाठीमागचा गुणधर्म. त्यानंतर येतं कॅल्शियम. कुठलंही आवरण तयार जर व्हायचं असेल, कव्हर, समजा तुम्ही फळं पाहत असता, प्रत्येक फळ जे कव्हर आहे त्याच्यात कॅल्शियमचा रोल मोठ्या प्रमाणात आहे.
हं. हं.
मग ते कव्हर तयार होण्यासाठी आपण विशेषतः म्हणतो की आकार जर पाहिजे असेल, बरेचदा शेतकरी विचारतात आकार वाढवायचा आहे, मग काय करायला पाहिजे, कॅल्शियमचा वापर करायला पाहिजे का? करायला पाहिजे. मग कधी करायला पाहिजे? ज्यावेळेस फळांचा विकास होतो त्यावेळेस या कॅल्शियमचा वापर झाला पाहिजे. मॅग्नेशियम, मॅग्नेशियम काय आहे तर हरित लवकाचा घटक आहे. ज्यावेळेस हरित लवकाचा घटक आहे म्हणजे मोठ्या प्रमाणात हरित लवकं होतील, मोठ्या प्रमाणात फोटोसिंथेसिस होतील, म्हणून मॅग्नेशियमची गरज आहे. म्हणून मॅग्नेशियमचा वापर वजन वाढवण्यासाठी म्हणतो. याचा अर्थ काय की जितकं फोटोसिंथेट वाढेल तितकं ते सोर्स टू सिंक फळामध्ये जाईल किंवा भाजीपाल्यामध्ये जाईल किंवा जिथं जे अपेक्षित आहे त्या ठिकाणी त्याचा प्रसार किंवा वाहतूक होईल.
तेवढे. हं, हं. हं.
मग जर तयारच नाही झालं तर वाहतूक होणार नाही. म्हणून वजन वाढवण्यासाठी आपण मॅग्नेशियम म्हणतो. जसं कॅल्शियम आकार, मॅग्नेशियम वजन आणि पोटॅशियम गुणवत्ता अन्नद्रव्य म्हणून म्हणतो, त्याच्यामुळे रंग येतो.
हं.
बरेचदा पिकाची जी मॅच्युरिटी आहे ती चांगल्या पद्धतीने व्हावं म्हणून पोटॅशियमचा वापर केला जातो.
हं.
त्याच्यासोबत सल्फरचा देखील वापर केला जातो.
हं.
म्हणून बरेचदा काय होतं की सल्फर आणि पोटॅशियम एकत्र, ज्याला गंधक म्हणतो, गंधक नावच असं पडलं ज्याच्यामुळे गंध आहे.
हं.
म्हणजे मिरचीचा तिखटपणा, कांद्याचा जो तिखटपणा आहे किंवा जे काही गुणधर्म प्रत्येक पदार्थ किंवा फळाचे आहेत हे ते गंधकामुळे येतात.
तिखटपणा. हां. हं, हं, हं.
मग हे गंधक देखील जर वापरलं योग्य प्रमाणात, आता या गंधकाला तर मुख्य अन्नद्रव्य म्हणून मान्यता भेटली. म्हणजे तुम्ही पहा, रासायनिक खतं आता 4 ठिकाणी 13 13 0 किंवा 20 20 0 13 अशा प्रकारे लिहिल्या जातात, किंवा 0 0 50 17 18. तर चौथा जो घटक आहे तो आहे गंधक.
तो गंधक. हं.
म्हणजे NPKS असं आता शिफारस प्रत्येक विद्यापीठ देत आहे आणि प्रत्येक कडधान्य पिकाला आवश्यक आहे गंधक, तेलबिया पिकाला, हे सगळ्याच पिकांना आवश्यक आहे, पण त्या ठिकाणी दिसून येतात. म्हणजे तेलाचं प्रमाण तेलबिया पिकात जर वाढवायचं असेल तर गंधक पाहिजे.
हं. हं.
प्रथिनांचं प्रमाण डाळवर्गीय पिकामध्ये कडधान्य पिकात वाढवायचं असेल तर गंधक पाहिजे. म्हणजे अशा प्रकारे त्या गंधकाचा रोल आहे. त्याच्यानंतर येतं आयर्न. नावातच पोलाद आहे, मजबूती आहे.
हं.
रोगप्रतिकारक क्षमता निर्माण करणे, झाडामध्ये प्रथिने तयार करणे यासाठी त्या लोहाचा वापर होतो. जितकं मोठ्या प्रमाणात हरितद्रव्य तयार होईल, क्लोरोफिल सिंथेसिस त्यामध्ये रोल आहे, म्हणून आयर्नचा रोल आहे. झिंक, फुलामध्ये मादी तयार करण्याचं काम या झिंकमुळं होतं.
हं.
अनेक प्रकारचे संप्रेरक झाडामध्ये तयार करण्याचं काम झिंकमुळं होतं.
झिंकमुळे.
आकार वाढवण्याचं काम झिंकमुळं होतं. म्हणजे इमॅच्युअर फ्रूट्स ड्रॉप आपण पाहतो किंवा फळं येतात पण विकसित होत नाहीत, ते झिंक कमतरतेमुळं होतात. मग सगळ्यात महत्त्वाचं आहे की झिंक हे दिल्या गेलं तर अनेक संप्रेरकं तयार होऊन झाडाची वाढ आणि विकास व्हायला मदत होते.
हं.
अनेक प्रकारचे प्रथिनं तयार होतात, अनेक प्रकारचे विकर या झिंकमुळं तयार होतात. त्यानंतर येतं कॉपर. कॉपर तर बुरशीनाशक म्हणून सगळ्यांना माहीत आहे आणि पुनरुत्पादन प्रक्रियेमध्ये सगळ्यात सहभाग मोठा जर असेल तर तो कॉपरचा आहे.
हं.
तांबे म्हणतो आपण, आणि हे तांबे आता तुम्ही पाहत असाल की मानवामध्ये देखील तांब्याचा फार मोठा उपयोग होतो.
हं. हो, आता पाणी.
तांब्याच्या भांड्यात पाणी ठेवून घ्या म्हणतात, म्हणजे बघा संपर्कामुळं काहीतरी प्रमाण कॉपरचं त्यात येत असेल, जे आपल्या डायजेस्टिव्ह सिस्टीमला सगळ्यात महत्त्वाचं आहे.
हं. बरोबर.
जे आपल्यासाठी जसं आहे तसं त्या झाडासाठी आहे.
हं.
म्हणून या कॉपरचा वापर पुनरुत्पादन प्रक्रिया, फोटोसिंथेसिस यासोबतच प्रथिने संश्लेषण याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात होत असतो.
हं, हं.
त्यानंतर येतं मॅंगनीज. झाडाची श्वसनक्रिया, जसं आपण म्हणतो की मोठ्या प्रमाणात ॲक्सिलरेट होऊन श्वसनक्रिया झाली तर झाडाचा वाढ आणि विकास चांगला होईल, म्हणून या मॅंगनीजचा वापर.
हं.
आता जीवाणूजन्य रोगांचा अटकावामध्ये देखील त्याचा सिद्ध झालेला आहे. तसेच बुरशीजन्य रोगांवर प्रतिबंध म्हणून देखील त्याच्यापासून अनेक बुरशीनाशकं पण तयार केलेले आहेत, म्हणून त्या मॅंगनीजचा वापर होतो. बोरॉन, वनस्पतीच्या फुलामध्ये नर तयार करणे आणि नर आणि मादीचं फलन करणे या दोन्ही गोष्टीसाठी बोरॉनचा वापर होतो.
हं.
म्हणून आपण म्हणतो जेणेकरून उत्पादन वाढण्यासाठी, यासोबतच कार्बोहायड्रेट मेटाबॉलिझम, साखरेचं प्रमाण वाढण्यासाठी फळामध्ये ज्या ठिकाणी तुम्हाला अपेक्षित आहे की कार्बोहायड्रेट मोठ्या प्रमाणात असावे, साखर मोठ्या प्रमाणात असावी, तर त्या ठिकाणी या बोरांचा वापर होतो.
बोरांचा वापर होतो.
मॉलिब्डेनम नावाचा अत्यंत सूक्ष्म असं सूक्ष्म अन्नद्रव्य आहे जे खूप कमी लागतं, परंतु सगळ्यात मोठा रोल जो आहे तो आहे त्याचा अन्नद्रव्य जे नत्र आहे याचं चयापचय किंवा त्याचं मेटाबॉलिझम रेग्युलेट करणे.
हं.
अच्छा.
आणि वाढ होऊ द्यायची का फुलं आणायची हे ते डिसाईड करतं.
हं.
म्हणून आपण बरेचदा काय करतो की या मॉलिब्डेनमचा वापर सगळे जे बहार ट्रीटमेंटचे फळझाडं आहेत, जिथं मोठं उत्पादन पाहिजे आहे, जिथं मोठ्या प्रमाणात पानाचं रूपांतर कार्बोहायड्रेट म्हणजे CN ratio झाडामध्ये व्यवस्थित ठेवायचा आहे, कार्बन नायट्रोजन रेशो झाडाचा, हे जर व्यवस्थित असेल तर झाडाला फुलं यायचे का पानं यायचं हे निश्चित होत असतं.
हं. हं. हं.
म्हणून त्या ठिकाणी मॉलिब्डेनमचा वापर होतो. आता क्लोरीन जे आहे हे एक घटक आहे, पण तो ॲम्पल प्रमाणात म्हणजे मुबलक स्वरूपात पाण्यातून जमिनीतून मिळत राहतो, त्याच्यामुळं वेगळ्या पद्धतीने द्यायची गरज नाही.
मिळेल.
बरेचदा जे खतं आहेत त्याच्यामध्ये देखील क्लोरीन असतं आणि त्याचा वापर देखील झाडामध्ये आपोआप होतो, म्हणून सप्लायसाठी वेगळी यंत्रणा नाही आहे.
हं.
जे काही हे याचे संयुग असतात त्याचा वापर आपण खत म्हणून करतो, त्यामध्ये काही प्रमाणात क्लोरीन आपोआप येतं, म्हणून गरज भागल्या जाते.
हं.
जमिनीत देखील पाण्यात देखील त्याचं प्रमाण आहे, त्यामुळे गरज भागल्या जाते. पण हे सगळे इतके महत्त्वाचे आहेत की आत्ता सांगितलेले जे रोल्स आहेत हे दुसरं अन्नद्रव्य करू शकत नाही.
हं.
म्हणून प्रत्येक अन्नद्रव्य हे इंडिस्पेन्सिबल अविभाज्य घटक आहे पीक पोषणाचा.
बरोबर.
म्हणून संतुलित पीक पोषण होण्यासाठी या सगळ्या अन्नद्रव्याला एकत्रित स्वरूपात संतुलित स्वरूपात देणं गरजेचं आहे.
देणं गरजेचं आहे. सर, मला हे विचारायचं होतं की जसं pH <clears throat> आता व्हॅरी करतो प्रत्येक जमिनीचा, तर pH जर 6.5 to 7.5 neutral नसेल, आपण जर सामू नसेल न्यूट्रल, तो जर ॲसिडिक किंवा अल्कलाईनकडे असेल तर ह्या अन्नद्रव्यांच्या शोषकते वरती किती परिणाम होतो, म्हणजे किती प्रमाणात ते शोषून कमी घेतले जातात?
बरोबर आहे. आपण आदर्श pH काय असावा असं नेहमी म्हणतो की ज्याच्यामुळे सगळ्या अन्नद्रव्याची उपलब्धता होईल.
हम्म.
तर 6.5 ते 7.5 हे एक आदर्श pH range आहे. आपण 7 हे पाण्यासाठी उदासीन म्हणतो, पण जर जमिनीचं सोल्युशन जे म्हणतो आपण ते सॉईल वॉटर आहे, त्याचा pH जे आहे ते 6.5 ते 7.
हम्म.
याच्यामध्ये सर्व अन्नद्रव्य उपलब्ध स्वरूपात मिळू शकतात, मुबलक स्वरूपात जमिनीत राहतात.
हम्म. हम्म.
जर 6.5 पेक्षा कमी असेल तर तुम्हाला स्फुरदाची कमतरता जाणवेल, तुम्हाला नत्राची कमतरता जाणवेल, तुम्हाला पालाशची कमतरता जाणवेल. त्या ठिकाणी आपण कॅल्शियमची कमतरता जाणवेल, त्या ठिकाणी मॅग्नेशियमची कमतरता जाणवेल.
हम्म.
विशेषतः कोकणातल्या 1-2 जिल्ह्यात जिथं ॲसिडिक सॉईल्स आहेत त्या ठिकाणी हे हमखास होतं.
हम्म.
म्हणून आपण सांगतो की त्या जमिनीत कॅल्शियम, मॅग्नेशियम, पोटॅशियमचा मोठ्या प्रमाणात वापर करा. आणि तो pH वाढवण्यासाठी डोलोमाईट नावाचा घटक वापरतो किंवा चुना त्या ठिकाणी वापरतो की जो लाईम रिक्वायरमेंट ज्याला म्हणतो, त्याच्यामुळं तो pH जो आहे 4.5, 5, 5.5 असेल तर तो 6पर्यंत 6.5पर्यंत आणता येऊ शकेल. आणि अल्कलाईन सॉईल्स ज्याला म्हणतो की आपण मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र या भागात किंवा अनेक सेंद्रिय कर्ब नसल्यामुळे pH वाढलेला आहे, तो pH 7.8 ते 8.5पर्यंत आता बऱ्याच जमिनीचा दिसून येत आहे.
त्यामध्ये काय होत आहे की मायक्रोन्यूट्रिएंट ज्याला म्हणतो zinc, copper, boron, molybdenum, manganese याची उपलब्धता कमी होते आणि ती थेट परिणाम करते पिकावर.
हं. पिकांवरती.
आणि असे रासायनिक खतं जमिनीच्या प्रकारानुसार वापरा म्हणून आपण सांगतो, पण त्याचा अभ्यासच शेतकऱ्याकडे लक्षात येत नाही की काय केलं गेलं पाहिजे. कारण त्याच्यामुळे देखील जमिनीचा pH कमी होणे, कोणते रसायनं आहेत किंवा कोणते खतं आहेत की ज्याच्यामुळे pH कमी करता येईल, कोणते खतं आहेत की ज्याच्यामुळे वाढवता येईल.
हं.
जसं आपण क्षारयुक्त जमिनी किंवा चोपन जमिनी याचा pH जास्त आहे, कमी करण्यासाठी जिप्समचा वापर करतो, म्हणजे सल्फेटचा वापर करतो. मग सल्फरयुक्त खतं असतील तर pH कमी करण्यासाठी त्याचा वापर होतो, असं आपल्याला लक्षात आलेलं आहे. म्हणून शेतकऱ्यांनी ती काळजी घेतली पाहिजे जेणेकरून pH 6.5 ते 7.5. कारण तुम्ही पाहत असाल सगळ्या शेती पद्धतीचा जरी वापर तुम्ही लक्षात घेतला तर केंद्रबिंदू मातीच आहे.
हं. बरोबर आहे.
माती या प्रकारापाशी येऊनच सगळ्या शेती पद्धती होतात, म्हणून वेगळं असं काही नाही.
येऊनच सगळं थांबतं. <chuckles>
ह्या मातीचे गुणधर्म संतुलित ठेवणं आणि हे सगळ्यात महत्त्वाचं आहे.
हे महत्वाचं आहे. बरोबर आहे. आणि <clears throat> sir अजून एक मला विचारायचं होतं, जसं हे माती परीक्षण आपल्याला शेतकऱ्यांनी किती फ्रिक्वेंटली म्हणजे किती वारंवार किती वर्षांनी केलं पाहिजे किंवा किती महिन्यांनी केलं पाहिजे, जेणेकरून त्यांना समजेल की त्यांच्या मातीमध्ये नक्की काय कमी कमतरता आहे.
आपण कोणती पिकं घेतो याच्यावर हे अवलंबून आहे. सतत भरपूर उत्पादन घेणारी तुम्ही जर नगदी पिकं किंवा उत्पादन घेणारी पिकं घेत असाल तर त्या ठिकाणी अन्नद्रव्याचा उपसा मोठ्या प्रमाणात होतो. म्हणून त्या बागायतदारांनी वर्षाला एकदा जरी तपासलं तर त्या तपासणीच्या खर्चापेक्षा 10 पट खर्च तो खतावर करतो की जे चुकीचं आहे, जे वापरल्या गेले नाही पाहिजे. त्या माती परीक्षणाच्या आधारे फायदा काय, तर तुम्हाला योग्य खतं शिफारशीत केले जातात, खतांचं प्रमाण शिफारशीत केलं जातं, खतांचं रेशो, कोणतं खत किती प्रमाणात वापरावं हे निश्चित केलं जातं.
हं.
म्हणून माती परीक्षण एक जसं द्राक्षाचे शेतकरी, डाळिंबाचे शेतकरी, केळीचे शेतकरी, हळदीचे शेतकरी यांनी वर्षातून एकदा करायला हरकत नाही पीक काढल्यानंतर. जे तृणधान्य, कडधान्य, तेलबिया पिकं घेतात यांनी 3 वर्षातून एकदा करायला हरकत नाही, कारण त्याचा एक ठराविक. दुसरी गोष्ट अशी आहे, जर ते शिफारशीयुक्त सेंद्रिय खत, रासायनिक खत दोन्हीचा वापर म्हणजे FYM सांगितलेलं आहे आणि रिकमेंडेड डोस ऑफ फर्टिलायझर टाकलेले, हे सर्वसामान्य प्रमाण असताना दिलेलं शिफारस आहे.
हं.
या शिफारसी जर तुमच्या जमिनीत जास्त असेल तर कमी करता येतात, जमिनीत कमी असेल तर वाढवता येतात, पण हे करणं गरजेचं आहे.
कमी करा. तर वाढवता येतं.
मग यासाठी तुम्हाला माती परीक्षण करणं गरजेचं आहे.
हं.
म्हणून 3 वर्षातून एकदा जे रेग्युलर ड्रायलँडचे रेनफेडचे शेतकरी आहेत यांच्या माध्यमातून जरी ते झालं आणि केलं तर ते फायदेशीर ठरू शकतो.
बरोबर. आणि <clears throat> sir याची हे जे आपण आता मायक्रोन्यूट्रिएंट, न्यूट्रिएंट जे बोललो आपण, अन्नद्रव्य ज्यांचे गोष्टी केल्या, तर हे आता जसं आपण बघायला पश्चिम महाराष्ट्रात थोडी काळी जमीन आहे आणि तिथे थोडं सुपीकता चांगली आहे. तसं आपण जर मराठवाडा, विदर्भ ह्या भागात बघितलं तर कम्पॅरेटिव्हली पश्चिम महाराष्ट्रापेक्षा थोडीशी सुपीकता जमिनीची कमी आहे असं म्हणू शकतो ना आपण?
नाही, असं म्हणता येणार नाही, कारण पीकमान पद्धती, मोनोकल्चर आणि पाण्याचा वापर याच्यानुसार ते जमिनीचं सुपीकता ठरवली जाते.
हं. अच्छा.
त्याच्यामुळं आपण असं म्हणू शकत नाही की या विभागात सुपीक आहे. आपण विशेषतः म्हणतो मध्यम खोल जमिनी या सुपीक आहेत, कारण त्याचे गुणधर्म सगळ्याच ठिकाणी सारख्या प्रकारचे दिसून येतात.
हं, हं. हं.
परंतु आपण ज्या मशागतीची किंवा लागवडीची पद्धत, जी पिकं घेतो याच्यावर जमिनीची सुपीकता आणि वापरत असलेले खतं याच्यावर देखील निश्चित केली जाते. ते मात्र पृथक्करण किंवा परीक्षण केल्यानंतरच लक्षात येईल.
अच्छा. हं. म्हणजे त्यांनी सुद्धा जर ती काय म्हणतो आपण की त्याचं पृथक्करण केलं आणि तपासणी वारंवार केली, सेंद्रिय खतं वापरतात, तर त्यांच्या पण जमिनीची सुपीकता वाढवण्यास नक्कीच मदत होते त्यानंतर.
मदत
सर तुम्ही सगळे पॉईंट खूप छान पद्धतीने मांडलेत आणि मला असं वाटतं की आता हा पूर्ण व्हिडिओ जे कोणी बघतायत त्यांना ॲटलीस्ट जमिनीचं सेंद्रिय कर्ब कसं वाढवायचं, त्याच्यासाठी काय करावं लागेल आणि एक सोपे उपाय तुम्ही जे 2-4 सांगितले ज्याच्यावर विना खर्चिक आहेत, ते घरच्या घरी करू शकतात, ते खूप उपयोगात ठरतील.
घरच्या घरी करता येईल.
आणि यासाठी तुम्ही एवढा वेळ काढला त्याबद्दल खरंच मनापासून धन्यवाद.
धन्यवाद.
आणि नक्कीच शेतकऱ्यांना ह्याचा फायदा होईल आणि आपल्याला शेतकरी कमेंट्समध्ये सांगत असतात की त्यांना किती फायदा होतो. तर मला असं सगळ्यांना म्हणायचं की तुमचे जे प्रयोग होते ते ॲटलिस्ट करून बघा एकदा आणि आम्हाला कळवा की तुम्हाला ते कसे वाटतात. तुम्ही सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा, म्हणजे त्यांनाही समजेल की त्यांनी त्यांच्या जमिनीची सुपीकता कशी वाढवली पाहिजे, सेंद्रिय कर्ब कसं वाढवलं पाहिजे. सर तुम्ही इथं आलात, एवढा वेळ दिला त्याबद्दल खरंच पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद.
धन्यवाद.
आणि तुम्ही शेवटपर्यंत सगळ्यांनी व्हिडिओ बघितला त्यासाठी तुमचे पण मनापासून धन्यवाद.